नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दोन वर्षाच्या चिमुकल्याचा संशयास्पद मृत्यू. एमआयडीसी पोलिस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या अमरनगर येथील घटना बघत रहा शेवटीपर्यंत. वडिलासोबत मिरवणूक बघायला गेलेला दोन वर्षाचा मुलगा अचानक बेपत्ता झाल्यानंतर तो थेट शेजारी राहणाऱ्या व्यक्तीच्या जमिनीलगत असलेल्या पाण्याच्या टाक्यात मृतावस्थेत सापडला. लक्ष ब्रिजमोहन बंदेवार असे या चिमुकल्याचे नाव आहे. एम आय डी सी ठाण्याअंतर्गत वार्ड नंबर दोन अमरनगर येथे बंदेवार कुटुंब राहते. वडील ब्रिजमोहन धनीराम बंदेवार यांना अंश वय चार वर्ष आणि लक्ष वय दोन वर्ष अशी दोन मुले आहेत. ते दोन्ही मुलांना घेऊन सतरा सप्टेंबरला रात्री सात वाजता परिसरातील गणपती विसर्जन मिरवणूक बघण्याकरता गेले होते. यावेळी लक्ष याने वडिलाचा हात सोडला व निघून गेला. तो घरी गेला असावा असे वडिलांना वाटले. मिरवणुकीनंतर ते घरी परतले असता लक्ष हा घरी दिसला नाही. त्यामुळे त्यांनी त्याची शोधाशोध केली असता तो त्यांच्याच घराशेजारी राहणाऱ्या गुप्तार सिंग कलार यांच्या घरापुढील पाण्याच्या टाक्यात बेशुद्ध अवस्थेत दिसला. त्याला पाण्याबाहेर काढून लता मंगेशकर रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या प्रकरणी ब्रिजमोहन बंदेवार यांनी दिलेल्या सूचनेनुसार एम आय डी सी police स्टेशनच्या पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली. या प्रकरणात काही संशयास्पद बाबी समोर आल्या असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.